नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, नवीन वेतन आयोगात किमान 20% पगारवाढ मिळणार, जाणून घ्या आकडेवारी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगात किमान 20% पगारवाढ मिळणार आहे. या संदर्भातील सविस्तर आकडेवारी पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. किमान पगारवाढ. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोग समितीचे गठन करण्यात आले असून पुढील 18 महिन्यामध्ये आपला अहवाल सरकारकडे सादर करणार आहे. सदर समितीला कामकाजाची रूपरेषा देण्यात आली आहे. फिटमेंट फॅक्टर. सरकारी कर्मचाऱ्यांना किमान 2.00 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे पगारात वाढ केली जाणार आहे. किमान 2.00 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात जवळपास 20% वाढ होईल. डीए डीआर मूळ वेतनात विलिनीकरण करण्यास सरकार असहमत. सध्या सातवा वेतन आयोगातील मूळ वेतन व त्यावर मिळणार डीए डीआर हे विलीन करून आठवा वेतन आयोगाचे मूळ वेतन करण्यास केंद्र सरकारने असहमती दर्शवली आहे. पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळणार. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या माहितीनुसार पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगाचा तसेच वाढीव डीए लाभ मिळणार नाही, अशा बातम्या व्हायरल होत आहेत. यावर केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे की सदर बातम्या ह्या निरर्थक असून पेन्शनधारकांना देखील सुधारित वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.